आपल्या पूर्ण कापण्या बनवून झालेल्या आहेत. बघू शकता खूप छान असे झालेले आहेत आणि ठिसूळसुद्धा झालेले आहेत. त्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायला लागते. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायसाठी. एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि याच्यानंच मी एक वाटी पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला याचा पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त हे गूळ विरघळीपर्यंतच ठेवायचं आहे. आता इथं मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि गॅसवर असं हे तुपाचं पीठ द्यायला कडकड मोहन तयार करते. एक चम्मच तूप घेतलेला आहे. हे याच्यामध्ये छान असायचं कडकड मोहन द्यायचं आहे तुपाचं. आपल्या कापण्या छान अशा ठिसूळ होतील. ते थंड होऊ द्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. याला असं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानं हातानं याला छान असं चोळून घ्यायचं आहे. त्याला पूर्ण असं हातानं असायचा मोठा बांधल असा करायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आणि थोडंसं विलायचीचं कूट. आता याच्यामध्ये पाक टाकूया. पाक आपल्याला छान थंड होऊ द्यायचा आहे आणि मी हे पाक चाळणीनं गाळून घेतला आहे. पाक म्हणजे याला नुसता गूळ गूळ असा पूर्ण विरघळीपर्यंतच ठेवलेला आहे. गाळून टाकायचा आहे. याच्यामध्ये खडा काही राहते गुळामध्ये तर ते चाळणीनं आपल्याला गाळून टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन टाकायचं आहे हरभरा डाळीचं.
छोट्या वाटीनं अर्धी वाटी रवा. याची आता छान कणिक लावून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे याची कणिक लावून घ्यायची आहे आणि याला दहा मिनटं कणिक छान अशी मुरू द्यायची. याच्यामध्ये आपण जे रवा टाकला रवा छान असा मुरते. थोडंसं पोलपाटाला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपली ही कणिक छान अशी मुरली आहे. गोळा घ्यायचा, लाटून घ्यायचा आहे. लाटून घेऊया. छान असं लाटून घ्यायचं, खूप छान लागते त्या खायला आणि तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. जास्त जाडसर सुद्धा नाही ठेवायचं आणि जास्त पातळ सुद्धा नाही करायचं. आता मी ही साईज ठेवते आणि याच्यावर थोडंसं खसखस टाकून ते वरून असं लावून घ्यायचं आहे थोडं थोडं. आणि थोडंसं याला लाटून घ्यायचं आहे. चाकूच्या सहाय्याने याला कट करून घ्यायचं आहे. साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. बघू शकता खूप छान अशा दिसायला येतात. काढून घेऊ याला. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पूर्ण काढून घेते आणि राहिलेलं ते सुद्धा करते. इथं आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, बघू शकता. आता हे तळून घेऊया कापण्या.
छान अशा तळून घ्यायच्या आहे मंद आचेवर. छान तळू द्यायचं आहे याला, अगदी खरपूस होईपर्यंत तळू द्यायचं आहे. आणि कलर पण खूप छान असा आलेला आहे. बघू शकता खूप छान असे तळलेले आहेत. काढून घेते. इथं आपल्या पूर्ण कापण्या बनवून झालेल्या आहेत. बघू शकता खूप छान असे झालेले आहेत आणि ठिसूळसुद्धा झालेले आहेत. त्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायला लागते. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.